नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी पालकची वडी बनवते. त्याच्यासाठी हे पालकची पानं मी का आता धुवून पान कापून घेते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे लाल मिरची, हळद, धना पावडर, जिरा पावडर, हिंग, आमचूर पावडर, मीठ, ठेचा, आलं लसूण, हिरवी मिरची, कमी तिखट मिरची, सांबारचं डाळीचं पीठ घालणार आहे. धुवून घेतल्यानंतर कापलं. आता हे मसाला टाकते मी, मिरची एक चमचा, एक चमचा जिरा पावडर, हळद पाव चमचा, पाव चमचा मीठ. हे हिरवी मिरचीचं मी खलबत्त्यात ठेचलं आहे. हे पीठ घालते. आता हे सगळं एकत्र करून घेते मी. असा गोळा बनवते याचा आणि मग ते उकडायला ठेवते. एकत्र करून झाला. आता थोडी तीळ घालते याच्यावर, थोडं वरतून घालेल. आता झालं, मी वरतून थोडीशी तीळ घालते अशी. सगळं मी ह्याच्यात ताटाला तेल लावलं. आता मी चाळणीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, मध्ये ठेवते प्लेट असं ठेवते. आता झालं शिजून हे पालकची वडी. आता मी कापते त्याला, थंड पण केलं मी, आता कापते. हे मी टाक तळायला घातले. आता हे घालते मी कढईमध्ये. हे शालो फ्राय पण करतात. झाली माझी कोथिंबीर वडी करू भाजी. आता मी हे बघा झाली अशी तळली पण आणि आता पूर्ण अशी झाली पण बघा पालक वडी करून झाली माझी. माझ्यासारख्या आळूच्या बघा, माझ्यासारखे पालक वडी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मित्र मंडळीसह परिवारसह माझे व्हिडिओ बघा, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा का माझा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.